आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
कल्याणमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर संपन्न. कल्याण महाराष्ट्र भारतीय जनता पार्टी जुने शहर कल्याण मंडळाच्या वतीने माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी कल्याण पश्चिम येथील राजस्थान भवन, पारनाका येथे एका भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. जुने कल्याण मंडळाने या शिबिराचे यशस्वी आयोजन केले. या शिबिरामध्ये अनेक रक्तदात्यांनी सहभाग घेऊन सामाजिक बांधिलकीचे दर्शन घडवले. शहानवाज पठाण यांनी जनहित न्यूज महाराष्ट्राला ही माहिती दिली.
आज अ, माननीय देवेंद्रजी फडणवीस, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि आमचे नेते, यांच्या वाढदिवसाच्या अनुषंगाने अ, कल्याण मंडळाने अ, रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. या रक्तदान शिबिराची प्रेरणा माननीय देवेंद्रजी आणि आपले पक्ष अ, प्रदेश पक्षाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांनी केलेली आहे. आज या अ, रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त असं प्रतिसाद मिळालेला आहे आणि भरपूर लोक इथं येऊन स्वेच्छेने रक्तदान करतात आणि एका प्रकारे हा आमचे आणि देवेंद्रजींचे रक्त संबंध नवीन अ, झालेले आहे असं म्हणता येणार.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या निमित्ताने मुख्यमंत्र्यांनी स्वतः जाहीर केलं, कुठे जाहिरातबाजी, बॅनरबाजी, टीव्हीवर जाहिरात, पेपरमध्ये जाहिरात असं काही न करता समाजाच्या उपयोगी कार्यक्रम तुम्ही करावेत. आणि त्या दृष्टिकोनातनं भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आमदार रवींद्रदादा चव्हाण यांनी सर्व पक्षाच्या मंडलाध्यक्षांना आवाहन केलं की आजच्या दिवशी एकाच दिवशी सर्वच्या सर्व मंडळांमध्ये महाराष्ट्रामध्ये रक्तदान शिबिर आयोजित करावं. म्हणून आज सर्व मंडलाध्यक्षांनी महाराष्ट्रामध्ये रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे.